नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत ताजे ओले मटार वापरून मटार पुलाव कसा बनवायचा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या रेसिपीसाठी आम्ही रेग्युलर तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अर्ध्या तासासाठी हा तांदूळ आपण भिजत ठेवायचा आहे. सोबतच हिरवं वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी लागणार आहे मूठभर कोथिंबीर, दहा ते पंधरा पानं पुदिन्याची, चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतली आणि एक इंच आलं घेतलेला आहे. सोबतच ज्या प्रमाणात आपण तांदूळ घेतलेले आहेत तेवढेच हिरवे ताजे मटार घेतलेले आहेत. एक मोठा कांदा पातळ चिरलेला, एक चमचा बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला सुद्धा वापरू शकता, अर्धा लिंबू घेतलेला आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, दोन तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, एक चक्री फूल, सात ते आठ लवंग, सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे, एक वेलची आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. एका जाड पातेल्यामध्ये सर्वात आधी आपण तेल घेणार आहोत. थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये आपण खडा मसाला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. यानंतर पातळ लांब चिरलेला कांदा घालून कांदा हलका गोल्डन होईपर्यंत यामध्ये तळून घ्यायचा आहे. कोथिंबिरीचं वाटण घालायचं आहे. दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला इथे तुम्ही वापरू शकता, जो मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल. मसाला घालून अर्धा मिनिट परतून झालं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत मस्त असे हिरवेगार मटार. मटार दोन मिनिटं हाय फ्लेमवर आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि या सर्व मिश्रणामध्ये अर्धा तास भिजत घातलेला तांदूळ आपण ॲड करायचा आहे. मीडियम हाय फ्लेमवर दोन मिनिटं व्यवस्थित हे सर्व मिश्रण एकजीव करून परतून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या अडीच प्रमाणात आपण इथे उकळतं पाणी घेणार आहोत. आता प्रत्येक तांदळासाठी पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त लागतं. आम्ही इथे जो तांदूळ वापरतो त्यासाठी अडीच प्रमाण हे व्यवस्थित आहे. जेव्हा आपण पातेल्यामध्ये करतो तेव्हा थोडंसं पाणी जास्त लागतं आणि कुकरमध्ये करतो तेव्हा समप्रमाणात किंवा त्याच्यापेक्षा कमी पाणी आपण वापरू शकतो. तर या भातामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. उकळलेलं पाणी असल्यामुळे तांदूळ व्यवस्थित असा फुलतो. त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे आणि अगदी मंद आचेवर हा भात आपण पाच मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. कोणत्याही पुलावमध्ये मसाला जरासा मध्यभागी येऊन थांबतो, त्यामुळे एक दोन वेळेला आपण हा भात व्यवस्थित हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर शिजू दिल्यावर भात अगदी मस्त मोकळा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता.
व्यवस्थित शिजला आहे, मोकळासुद्धा झालेला आहे. चला तर मग चमचमीत मस्त अशा हिरव्या वाटणातील मटार पुलाव खायला रेडी आहे. तुम्हा सर्वांना आजची रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.